फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999. पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोग पूर्णतः दक्षता आलं आहे. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून स्थिर सर्वेक्षण पथकाची संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नियुक्त करण्यात आली आहे. आपण आता आहोत वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा हेत फाटा या ठिकाणी. बघतोय आपण की इथं येणारी वाहनं आणि जी तपासणी
निवडणूक आयोगाचे जे काही निर्देश आहेत त्यानुसार पूर्णतः गाडी ची तपासणी केली जाते. कुठल्याही प्रकारची अनधिकृत वाहतूक असेल म्हणा किंवा जे काही निर्देश आहेत त्यानुसार कुठलंही अवैध काम होत नाही आहे ना, आर्थिक जी काही निर्बंध आहेत वाहतुकीसाठी किंवा अन्य ज्या काही बाबी आहेत ज्या बेकायदेशीर कृत्य कुठलं होत नाही ना, या संदर्भात पूर्णतः स्थिर सर्वेक्षण पथकाच्या माध्यमातून तपासणी केली जाते.
ही इथलीच आहेत. इथली भुईबाळ
पोलीस सर्वेक्षण पथकाच्या माध्यमातून पोलीस कर्मचारी आणि अन्य कर्मचारी इथं नियुक्त करण्यात आले.
हार नाही जात. हार नाही
हे फाटा या ठिकाणी इथं हे स्थिर सर्वेक्षण पथक नेमण्यात आलेलं आहे आणि या पथकाच्या माध्यमातून आपण पाहतोय की हा जो रस्ता आहे तो पूर्णतः भुईवाडा मार्गे घाट रस्ता जातो.
हार कुठं जाणार नाही.
जो रस्ता गगनबावडा आणि पूर्ण कोल्हापूर या जिल्ह्याला जाऊन मिळतो. आणि जर बघितलं आपण तर आपल्या उजवीकडे जो काय रस्ता जातोय तो हेत फाटा आहे. हेत पाचल मार्गे अणुस्कुरा घाटातून इथं कोल्हापूरलाही जाता येतं आणि पुण्यालाही जाता येतं. असं पाहिलं तर 2-3 जिल्ह्यांच्या म्हणजे सातारा मार्गे आपल्याला पुण्यालाही जाता येतं. अशा प्रकारे बघितलं आपण तर ह्या दोन जिल्ह्यांच्या सीमेवरती पूर्णतः हेत फाट्यावरती स्थिर सर्वेक्षण पथकाचा हा चेकपोस्ट निर्माण करण्यात आला आहे. स्थिर सर्वेक्षण पथकाच्या माध्यमातून संपूर्णतः कडेकोट जी काय आहे ती वाहनांची तपासणी केली जाते आणि कारण कुठल्याही प्रकारची अनुचित प्रकार होऊ नये, तसेच अन्य जी काही निर्बंध आहेत आयोगाचे जे काही निर्देश आहेत त्यानुसार इथं पूर्णतः दक्षता घेतली जाते. स्थिर सर्वेक्षण पथकाच्या माध्यमातून पोलीस कर्मचारी असतील म्हणा किंवा अन्य येथील बघितलं आपण तर जे नियुक्त करण्यात आलेले कर्मचारी आहेत ते पूर्णतः इथं आलेल्या वाहनांचं शूटिंग करताय, त्याच्यामध्ये काय काय आहे ते त्यांच्याकडनं पाहणी आपण पाहतोय. दृश्य संपूर्ण लाईव्ह दृश्यांच्यामध्ये बघतोय आपण. प्रत्येक वाहनांची इथं कसून तपासणी केली जाते. वाहनांचा नंबर नोट डाऊन केला जातोय. वाहनातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची नावं सुद्धा इथे घेतली जातात. कुठून येत आहे, कुठं जात आहे, अशा प्रकारचे प्रश्न विचारून त्यांच्याकडनं माहिती घेतली जाते. आणि अशा प्रकारे पूर्णतः जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका शांततेने पार पाडण्यासाठी स्त्री सर्वेक्षण पथकाच्या माध्यमातून त्यांना नेमून देण्यात आलेली कर्तव्य जे आहेत ते कर्मचारी जे आहेत ते पार पाडताना आपल्याला दिसतंय. जे आहे ते हेत या फाट्यावरती आपण पाहिलं तर इकडं भुईवाडा मार्गे गगनबावडा मार्गे जाणारा रस्ता, कोल्हापूर हा रस्ता आणि इकडं बघितलं आपण तर रत्नागिरी जिल्ह्याची हद्द लागते. त्यासोबतच कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा पाचल अणुस्कुरा घाटमार्गे जाता येतं. आणि त्यासाठीच इथं जो रिंगेवाडी इथं हा स्थिर संरक्षण पथकाचा कक्ष होता तो तिथून हलवून इथं आपण बघितलं तर आता भुईवाडा हेत फाटा इथं हा कक्ष आजपासूनच कार्यान्वित करण्यात आलेला आहे आणि याच्या माध्यमातून पूर्णतः निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पूर्ण वाहनांची कसून तपासणी केली जात आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू news, भुईबावडा, सिंधुदुर्ग.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.